राज्यभरातले बाजार समितीचे सर्व माजी कर्मचारी किंवा निवृत्त, सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी मला आज भेटले आणि त्यांच्या खरं तर 1972पर्यंत यांची सेवा ही शासकीय सेवा होती, शासन त्यांना पगार करायचं. परंतु 72 नंतर ऑटोनॉमस बॉडी तयार झाली, कायदा वेगळा तयार झाला आणि त्यामध्ये बाजार समितीचा पगार, कर्मचाऱ्यांचा पगार बाजार समिती करू लागलेली. तत्पूर्वी त्यांना पेन्शन मिळायची, आत्ताही पेन्शन मिळते, पण तो फार जुजबी मिळते, फार कमी मिळते, म्हणजे 1000-2000 रुपये अशा प्रकारची पेन्शन त्यांना या ठिकाणी मिळते. त्यांचा लढा हा निश्चितपणे अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यांना न्यायसंगत लढा आहे आणि या लढ्याचं नेतृत्व मी या ठिकाणी निश्चितपणे करेल. सुदैवाने या खात्याचे मंत्री रावल साहेब राजे आहेत ते आणि खूप चांगला मंत्री या खात्याला लाभलेला आहे आणि खऱ्या अर्थाने ते मंत्री माननीय मंत्री महोदय रावलजी जयकुमारजी आमचे मित्र पण आहेत, ते निश्चितपणे या प्रश्नाचा विचार गांभीर्याने करतील आणि या लोकांची मागणी मान्य करतील असा आज तरी मला विश्वास या ठिकाणी. कारण की रावल साहेबाला जसं मी ओळखतो त्या पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांना न्याय देणारा आणि लोकांना मदत करणारा मंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे. मी मंगळवारी या सर्व राज्यभरातल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडतो आणि त्यांच्याकडून हे मान्य करून घेतो.
याचबरोबर अजून दुसरा प्रश्न लागून आहे की जेव्हा सेवानिवृत्त होतात हे कर्मचारी, त्यांना त्यांच्या सेवेचा मोबदला तात्काळ मिळत नाही.
हो, अर्थात आता या सर्व गोष्टी असतात, त्या सर्व कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यानंतरच त्या गोष्टी मिळतात, परंतु हे तर वंचितच आहेत. यांचा खरं तर यांचा निधी जमा आहे आमच्याकडे शासनाकडे, यांचा निधी शासनाकडे आमच्याकडे पणन मंडळाकडे जमा आहे आणि निधी जमा असताना सर जर त्यांना मिळत नसेल, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 250 ते 300 कोटी रुपये या सर्व यांच्या PF वगैरे याच्यातून वजा करून घेतलेले ते आमच्याकडे जमा आहेत. आणि मग एवढी पैसा जमा असेल तर मग त्यांना लागणारा किती आहे, 12-15 कोटी रुपये लागतो महिन्याला किंवा त्यापेक्षा अधिकचा लागेल. तर तो जो काही असेल निवृत्तीचा विषय तो निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर निकाली काढावा या संदर्भाने मी प्रयत्न करेल. प्रसंगी विधानसभेत सुद्धा या संदर्भाने आवाज उठवेल.
Super News.